कर्जमाफी संदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट घेऊन आलेलो आहे. तर दिनांक एकोणीस मार्च रोजी होणार सरसकट कर्जमाफी, काय आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओतून बघूया. रविकांत तुपकर हे करणार मुंबई येथे अरबी समुद्रात अरबी समुद्र येथे आंदोलन. तर अरबी समुद्रात ते टाकणार सात बारे कापूस सोयाबीन. काय आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. त्याचपूर्वी आपण जर चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन बेलला ऑन करा. तर सर्वात अगोदर आपण बघूया रविकांत तुपकर यांची काय भूमिका आहे कर्जमाफी संदर्भात. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमुक्ती, पीक विमा, सोयाबीन कापसाचा भाव फरक यांच्यासह सोयाबीन, कापूस, ऊस, कांदा, धान, दूध उत्पादकाचा मदत व भाववाढ आणि शेतकऱ्यांची इतर मागणीसाठी शेतकरी एकोणीस मार्च रोजी मुंबईत धडक मोर्चासाठी येणार आहेत. तर रविकांत तुपकर यांच्या नेतृत्वात अरबी समुद्रात सातबारे बुडवून शेतकरी कर्जमुक्त झाल्याची घोषणा करणार आहेत. तसेच सोयाबीन, कापूस बुडवून शेतकऱ्याचे लक्ष वेधणार आहेत. अठरा मार्च रोजी नऊ वाजता बुलढाणा शहरातील क्रांतिकारी हेल्पलाईन सेंटरवरून रविकांत तुपकर यांच्या नेतृत्वात सर्व मुंबईकडे रवाना होणार आहेत. रविकांत तुपकर यांचा धडक मोर्चा हा एकोणीस मार्चला मुंबईत येथे अरबी समुद्रात धडकणार आहे. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमुक्ती, शेतकऱ्यांच्या हक्काचा पीक विमा, सोयाबीन, कापूस भाव फरक, नाफेडमध्ये अडकलेली शेतकऱ्यांची रक्कम, रखडलेले अनुदान, ऊसाला एकरकमी एकरकमी एफ आर I P या यासह कांदा, दूध, धान्य व इतर उत्पादनांच्या मदतीसाठी मिळवण्यासाठी आणि शेतकऱ्यांना समस्येसाठी रविकांत तुपकर इशारा दिला होता. अठरा मार्च रोजी त्यांनी सरकारला वेळ दिला होता, परंतु अद्याप सरकारकडून कोणताही सकारात्मक प्रतिसाद मिळालेला नसून रविकांत तुपकर यांनी अतिशय कडक जी भूमिका आहे ती बजावलेली आहे. या आंदोलनासाठी गावागावातून शेतकरी मोठ्या संख्येने येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. रात्री मुंबईच्या वेशीवर मुक्काम करून एकोणीस मार्च रोजी रविकांत तुपकरांच्या नेतृत्व नेतृत्वात सगळे शेतकरी नरिमा शेतकरी जे आहे ना ते मुंबई येथून पॉईंट येथून अरबी समुद्रावरून पोहोचणार आहे. शेतकऱ्यांची मुंबईच्या आंदोलनात मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे रविकांत तुपकर यांनी सुद्धा आंदोलन केलेलं आहे. ते म्हणतात, मला फाशी झाली तरी चालेल, पण मी शेतकऱ्यांची कर्जमाफी केल्याशिवाय थांबणार नाही. अटक करा, काहीही करा मला, पण त्यावरून फरक पडणार नाही. तर शेतकऱ्यांची कर्जमाफी केल्याशिवाय मी शांत बसणार नाही. तर रविकांत तुपकर असे सुद्धा म्हणतात, द दंगलखोऱ्यांना पाठीशी घालणाऱ्याला व शेतकऱ्यांच्या दडपशाही करणाऱ्या सरकारचा जाहीर निषेध. ते असे व्यक्त जे आहे ना ते रविकांत तुपकर यांनी कडक भूमिका जी बजावलेली आहे शेतकरी कर्जमाफी संदर्भात.